नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, तेरा डिसेंबरला भारतीय संसदेवर झालेल्या हल्ल्याच्या मागे शहरी नक्षलवादी आहेत हे आता हळूहळू उघडकीस येते. हो मंडळी, मी याला हल्लाच म्हणेन. हे आंदोलन नव्हतं, तर तो भारतीय संसदेवरील हल्ला होता आणि हा हल्ला पूर्ण प्लॅनिंगनिशी करण्यात आला होता. याचं प्लॅनिंग सुमारे दीड वर्ष सुरू होतं आणि त्यामुळे अशा प्लॅनिंगने जे होतं तो हल्लाच असतो, ते आंदोलन नसतं. आंदोलन उत्स्फूर्त असतं, आंदोलन सामाजिक प्रश्नांसाठी असतं, पण नसलेले सामाजिक प्रश्न निर्माण करायचे आणि अशा प्रकारे थेट लोकसभेत घुसून संपूर्ण देशा देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष वेधून घ्यायचं, ही दहशतवादी मोडस ऑपरेंटी आहे आणि तीच मोडस ऑपरेंटी या तरुणांनी वापरलेली आहे आणि त्यामुळे या तरुणांना दहशतवादी म्हणणं यात मला तरी काही गैर वाटत नाहीये. हे तरुणही तसेच दहशतवादी आहेत, जसं तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी भारतीय संसदेवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्यांचा उद्देश हा माणसं मारणं होता, त्यांना त्यातून जगाचं लक्ष वेधून घ्यायचं होतं. तेच उद्दिष्ट फक्त इथे या तरुणांना संसदेत गन आणता आल्या नाहीत, हत्यारा आणता आली नाहीत, मात्र उद्देश तोच होता, देशाचं आणि संपूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेणं. त्यासाठी नसलेले बेरोजगारी, किसान आंदोलन हे प्रश्न क्रिएट करणं आणि त्याच्यावरती आंदोलन करणं. या प्रकरणी सागर शर्मा आणि डी मनोरंजन हे दोन तरुण, हे दोन दहशतवादी तरुण संसदे लोकसभेत त्यांनी प्रेक्षक गॅलरीतून उडी मारली आणि तिथे पिवळ्या धुराची नळकांडी फोडली. हे करत असताना त्यांना माहीत होतं की आपल्यावर फार मोठी कारवाई होणार, आपल्याला अटक होणार, तरीही ते ती कारवाई करायला धजावले. मंडळी, दोन हजार एक मध्ये म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार एक मध्ये ते जे पाकिस्तानी दहशतवादी भारतीय संसदेवर हल्ला करायला आले होते, त्यांनाही माहीत होतं की आपल्यावर मोठी कारवाई होणार, आपल्याला कदाचित ठार मारलं जाणार, तरीही ते तिथे आले. त्याच तरुणा तसंच या तरुणांनी केलं. त्यांनाही माहीत होतं की मोठी कारवाई होणार, फक्त मरणाचं भय नव्हतं, पण कारवाई मोठी होणार हे माहीत असूनही त्यांनी हे धाडस केलं. आणि त्यामुळे दोन हजार एक चा संसदेवरचा दहशतवादी हल्ला आणि आता या तरुणांनी केलेला दहशतवादी हल्ला यात काहीही वेगळं नाहीये. या प्रकरणी ज्या चार जणांना अटक करण्यात आली त्यामध्ये एक सागर शर्मा, त्यानंतर दुसरा डी मनोरंजन, तिसरा अमोल शिंदे हा लातूरचा तरुण आहे आणि चौथी तरुणी आहे ती नीलम आहे. असे चार जण या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहेत. अजून एका साथीदाराला त्यांच्या अटक करण्यात आली आहे. आणि इतकंच नाही तर या सगळ्याचा सूत्रधार ललित झा यालाही अटक करण्यात आलेली आहे. ललित झाने या सगळ्या तरुणांना या हल्ल्यासाठी उचकवलं असं म्हटलं जात आहे. हा ललित झा कोण, तर त्याचं कनेक्शन हे आता थेट अर्बन नक्षलाइट, शहरी नक्षलवाद्यांशी मिळतंय असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. कारण तो नक्षलवादी चळवळीशी संबंधित असलेल्या एनजीओ मध्ये काम करत होता आणि त्यामुळे या हल्ल्यामागे निश्चितच अर्बन नक्षलाइट आहेत, डावे नक्षलाइट आहेत एवढं निश्चित आहे. या आंदोलनात सहभागी झालेली ती तरुणी नीलम ही तर आंदोलनजीवी आहे. ती किसानांच्या आंदोलनांमध्ये किसानाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाली होती, त्यानंतर पैलवानाच्या आंदोलनात सहभागी झाली होती. म्हणजे थोडक्यात ती स्वतःला दाखवते की आपण शिकलेले आहोत, सवरलेलो आहोत आणि जॉब मिळत नाहीये आणि म्हणून हे सगळं करतोय. हा सगळा कॅमोफ्लेज. हे जे तरुण आहेत, डी मनोरंजन असेल किंवा सागर शर्मा तर बेरोजगारच होता, पण डी मनोरंजन हा इंजिनियर आहे आणि तोही याच्यामध्ये नक्षलाइट चळवळीमध्ये ओढला गेला आहे का याचा तपास आता पोलीस करतायत. या सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की जे पोलीस संसदेचं रक्षण करण्यासाठी गेटवर उभे होते त्यांच्याकडून ही मंडळी आत कशी गेली? त्यापैकी आठ नऊ जणांना निलंबित करण्यात आलेलं आहे, काही जणांना अटकही करण्यात आले होते. हे पोलीस नेमके कोण आहेत हे तिथे शोधण्याची गरज आहे. या पोलिसांचा किसान आंदोलनाबाबत काही सॉफ्ट कॉर्नर आहे का? कारण या पोलिसांचं सहकार्य असेल तरच हे दोन तरुण पिवळ्या धुराची नळकांडी घेऊन आत जाऊ शकतात, नाहीतर असं आत न्यायला बंदी आहे. आणि त्यामुळे हे पोलीस या किसान आंदोलन किंवा तत्सम आंदोलन जी दिल्लीत सुरू आहेत त्याच्याशी संबंधित आहेत का याचा तपास आता आय बी आणि अर्थातच इतर सुरक्षा यंत्रणा करत आहेत. त्यामुळे या पोलिसांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि एकंदरीत तुम्ही जर माझं मत म्हणाल विचाराल तर माझं असं स्पष्ट मत आहे की हा हल्ला झाला हे एक प्रकारे सुरक्षेच्या दृष्टीने योग्य असं झालेलं आहे. तुम्ही म्हणाल आबा वेडा झालाय का, योग्य म्हणतोय. मंडळी, त्याची त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, एकतर पहिली गोष्ट, संसदेसारख्या महत्वाच्या ठिकाणी ज्यांना आपण सुरक्षा रक्षक म्हणून नेमतो हे सुरक्षा रक्षक आतून फुटलेले आहेत का, त्यांचा कुठेतरी काहीतरी संबंध आहे का, वेगवेगळ्या आंदोलनाशी काहीतरी संबंध आहे का, हे कळणं महत्वाचं असतं. या हल्ल्यामुळे ते समजू शकतं. आणि त्यानंतर मित्रांनो, असे सुरक्षा रक्षक नेमताना काय काळजी घ्यावी लागेल याचा आढावा सुरक्षा यंत्रणा घेतील एवढं निश्चित आहे. त्या अर्थाने म्हणाल तर हा एक धडा होता. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, की आता देशाला पाकिस्तानी दहशतवादांचं भय फारसं राहिलेलं नाहीये, कारण त्या कामामध्ये एन I A असेल, गुप्तचर खाते असेल, हे वारंवारी वारंवार कारवाई करतायत आणि या पाकिस्तानी दहशतवादांच्या त्यांनी मुसक्या बांधलेल्या. आणि त्यामुळे मित्रांनो, जेव्हापासून देशात मोदींचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून काश्मीरचा काही भाग, का संपूर्ण काश्मीर नाही जे दाखवलं जातं, तर काश्मीरच्या काही भाग सोडला तर इतर कुठेही दहशतवादी हल्ले झालेले नाही आहेत. मोठे दहशतवादी हल्ले आपल्याला बघायला ऐकायला मिळाले नाहीयेत. पण अर्बन नक्षलाइट आणि विशेषतः डाव्या चळवळीकडे चुकलेले जे नक्षलाइट आहेत त्यांच्या कारवाया मात्र देशात गुप्तपणे सुरू आहेत. आणि ही लोक कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर कधी मार्क्स, कधी विवेकानंद यांच्या यासारख्या महापुरुषांचा आधार घेत सर्वसामान्य जनता जनतेला गुमराह करतायत. अशा लोकांचा मुखवटा फाडला गेला पाहिजे आणि तेच या हल्ल्यामधून झालेला आहे. ही मंडळी देशविघातक कार्य कारवायांमध्ये सहभागी झालेली आहेत हे पुन्हा एकदा उघडकीस आलेलं आहे. आणि त्यामुळे हा हे जे आंदोलन आंदोलन म्हणा, मी हल्ला म्हणतो, हा जो हल्ला झालेला आहे त्याच्याबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनात कुठेही सॉफ्ट कॉर्नर नाहीये आणि ही चांगली गोष्ट आहे. मंडळी, मीडिया सातत्याने या पकडण्यात आलेल्या दहशतवादी प्रवृत्तीच्या तरुणांची लाल करते. ते कसे सुशिक्षित आहेत, कसे चांगले होते, ते कसे शिकलेले आहेत, ते कसे व्यवस्थेला वैतागले आहेत, काय ना काय त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण व्हावा म्हणून मीडिया अगदी मोठं कुंभार रस्ते आहे. पण तरीही रस्त्यावरच्या सर्वसामान्य माणसाला विचारा झालेली गोष्ट योग्य आहे का, तर तो तुम्हाला सांगेल नाही, हे चुकीचं आहे. आणि इथे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्यांच्या विरोधात हे आंदोलन झालं त्या त्यांची प्रतिमा उजळ होते आणि ज्यांनी आंदोलन केलं किंवा हा हल्ला केला त्यांची प्रतिमा मात्र मलिन होते, त्यांच्या समर्थकांची प्रतिमा मलिन होते. त्या अर्थाने हा हल्ला योग्य आहे असं माझं म्हणणं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, अनेकांचे मुखवटे या त्याच्यात फाडले गेलेले. मंडळी, आता त्या तरुणांना म्हणजे ज्यांना युपी युएपीए कायद्याखाली अटक झालेली त्यांच्या बचावासाठी तो दहशतवादी खलिस्तानी दहशतवादी पन्नू पुढे आलेला आहे. तो म्हणतो मी हवे तेवढे मोठे वकील देईन पण यांना बाहेर काढेन. इतकंच नाही मित्रांनो, तर देशातले स्व स्वकथित किंवा स्वयंस्फूर्तीने झालेले सेक्युलरवादी तेही पुढे आलेले आहेत या तरुणांच्या बचावासाठी आणि त्यांचेही मुखवटे आता सर्वसामान्य जनतेच्या दरबारात अगदी टार टार फाटून गेलेले. या अर्थाने हा हल्ला योग्य आहे असं माझं म्हणणं आहे. मंडळी, एक गोष्ट मला खटकली, कदाचित मी चुकीचा असेल, की संसदेवर हल्ला, लोकसभेत हल्ला झाला, लोकसभेत म्हणजे संसदेवर हल्ला झाला, लोकसभेत सभागृहात प्रेक्षक गॅलरीतून त्या दोन तरुणांनी उड्या मारल्या, प्रेक्षक गॅलरीत नळकांडी फोडली, एकच हाहाकार माजला. आणि एका ठिकाणी असं दाखवलं जात आहे की राहुल गांधी हे सीना तान के खडे. मंडळी, असा ज्यावेळेस हल्ला होतो त्यावेळेस इतर खासदार त्या हल्लेखोरांना पकडायला, झालंच तर आपला जीव वाचवायला सैरावैरा पळतात, पण राहुल गांधी मात्र काही झालंच नाही अशा आविर्भावात सीना तान के खडे.
मंडळी, याचा अर्थ काय? काय आहे याचा अर्थ? हे दोनदाच घडू शकते, ज्या वेळेस त्या व्यक्तीला कळ कळू कळलेलं असतं की आपल्याला काही होणार नाही, किंवा हा हल्ला नाहीये, हे फक्त आंदोलन आहे, हे त्या व्यक्तीला कळलेलं असू शकतं. त्याच वेळेस हे होऊ शकतं. आणि राहुल गांधी तर सीना तान के खडे होते. असो, माझे प्रेक्षक, माझे श्रोते चाणाक्ष आहेत, मी का मला काय म्हणायचंय त्याचा अंदाज त्यांना आलाय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.